Krushi Varta channel मध्ये शेतकरी मित्रांनो आज पुन्हा आपले इथे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण येथे जे वातावरण सध्या बिघडलेलं आहे आणि या बिघडलेल्या वातावरणामध्ये मित्रांनो या सीझनला जो आपण नोव्हेंबर किंवा डिसेंबरचा हा काळ असतो त्यावेळेस मित्रांनो पिकावरती आळ्याचा प्रादुर्भाव येण्यास सुरुवात होतो. तर या आळ्या पण आपण आपल्याला इथे दाखवणार आहोत या कशा पद्धतीच्या असतात आणि याच्यावर उपाययोजना रासायनिक औषधाद्वारे आपण कशा करू शकतो हे पण आपण इथे पाहणार आहोत. तर या अळ्यांचा प्रादुर्भाव मित्रांनो आपल्याला जे फळपिकं असतात किंवा जे आपण भाजीपाला पिके असतात यावरती जास्त झालेला आपल्याला दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी मित्रांनो आपण आपल्याकडे जे हे आपण तीन औषधं घेतलेले आहेत. तसं पाहिलं तर मित्रांनो आपण हे जे सिंबूस आहे आपण इथे औषध कंपनीचं नाव इथे याचं सिजेंटा आहे, पण परंतु मित्रांनो हा स्पॉन्सर व्हिडिओ आपल्याला इथे नाही, येथे लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये जो आपल्याला मेन घटक याच्यामध्ये आहे, आपण कुठल्याही औषधामध्ये हा घटक असल्यास आपण ते औषध घेऊ शकता. याच्यामध्ये मित्रांनो आहे सायपरमेथ्रिन पंचवीस टक्के ई सी याच्यामध्ये मित्रांनो आहे. बाकीच्या औषधामध्ये कमी प्रमाणात सायपरमेथ्रिन असतं, तर याच्यामध्ये पंचवीस टक्के ई सी आहे, म्हणजे भरपूर असं स्ट्रॉंग औषध मित्रांनो हे आहे. आणि हा आपला वीस लिटरचा मप्पा आहे, याला आपण तीस मिली याचं प्रमाण घेणार आहोत. तीस मिली किंवा पंचवीस मिली घेतलं तरी मित्रांनो चालू शकतं, काही हरकत नाही. आणि याच्याबरोबर आपण एक स्टिकर घेणार आहोत, औषध पानाला व्यवस्थित चिटकावं म्हणून आपण कोबीवरती याची फवारणी करणार आहोत, म्हणून याच्यावरती स्टिकर घेणार आहोत. कारण की कोबीवरती काय होतं मित्रांनो की पाणी धरून ठेवण्याची क्षमता कोबीच्या पानाची नसते, म्हणजे पानावरती जर पाणी पडलं तर ते विरू डायरेक्ट खाली जमिनीवरती पडून जातं, म्हणून काही प्रमाणात पानावरती चिटकावं म्हणून आपण स्टिकर येथे घेणार आहोत. आणि स्टिकर येथे फवारणीमध्ये मित्रांनो कोणत्याही फवारणीमध्ये घे घेणं गरजेचं आहे. आणि आपल्याला यामध्ये आपण हे नीम तेल आहे एक हजार पी पी एममधलं मित्रांनो हे आहे, हे जर घेतलं तर उत्कृष्ट प्रकारे आपली फवारणी होणार आहे. तर जास्त महत्त्वाचं मित्रांनो आपल्याला हे जे सिंबूस आहे सायपरमेथ्रिन याला म्हणतात, तर हे महत्त्वाचं आहे आळ्याचं नियंत्रण करण्यासाठी. कुठल्याही प्रकारची आळी मित्रांनो असू द्या, याच्यामुळे येथे आपली जाणार आहे. आणि ही आळी कशा पद्धतीची आहे आपण ते आता आपल्याला दाखवणार आहोत.
तर मित्रांनो ही पहा, या अशा पद्धतीची आळी, हे पान मित्रांनो हे ह्या आळीने इथे पूर्ण कुरतडलेलं आहे. केसाळ आळी आहे मित्रांनो, आपण सगळे जाणता, आपण शेतकरी आहोत. ही आळी पूर्ण पान हे पहा कसं एकदम डॅमेज करून टाकलेलं आहे. आणि या अळाईचं नियंत्रण जर वेळेवर झालं नाही मित्रांनो तर ही एकही पान या कोबीला ठेवणार नाही. तर आपण याचं वेळीच नियंत्रण करणार आहोत, कारण हा मधला गाभा जरी ना कुरतडला तर हे पूर्ण जो कोबी पीक आहे ते पूर्ण कामातून जाईल. तर याचा प्रादुर्भाव मित्रांनो येथे झालेला आहे. हे पहा, अजून पण आपल्याला म्हणजे काही ठिकाणी याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. तर आपण वेळीच याची फवारणी घेत आहोत. तर बाकीच्यावरती अजून पण आपण येथे पुढे आपल्याला काही याच्यावर दाखवू शकतो. हे पहा मित्रांनो, अजून पण इथे आपण अळ्या अशा पद्धतीच्या याच मित्रांनो सर्व अळ्या याच्यावरती आपण पाहत आहोत. जे केसाळ अळ्या आहेत त्याच अळ्याचा प्रादुर्भाव इथे सध्या पिकावरती दिसून येत आहे. आणि याचं वेळीच निदान झालं नाही तर मित्रांनो ह्या पूर्ण पानं खाऊन टाकतात. कुठलंही झाड असू द्या, म्हणजे जे फळपीक आहे किंवा भाजीपाला पीक आहे याच्यावरती प्रादुर्भाव याचा जास्त असतो.
तीस मिली प्रमाण मित्रांनो आपण आता इथे हे सायपरमेथ्रिन इथे घेत आहोत. हे जे नीम तेल आहे हे आपण इथे दहा मिली येथे घेणार आहोत. दहा मिली हे स्टिकर आपण मित्रांनो दहा मिली दहा मिली स्टिकर आपण टाकलेला आहे.